आणि आता बघूया सविस्तर बातमीपत्र. Walmik Karadला असलेल्या स्लीप एपनिया आजारासंदर्भात त्यानं याचिका दाखल केली होती. याचिकेत सीपॅप मशीन चालवण्यासाठी त्याच्या खासगी व्यक्तीला चोवीस तास मदतनीस म्हणून त्याच्यासोबत ठेवावं अशी मागणी करण्यात आली होती. त्याच्या अर्जावर न्यायालयानं सूचना केल्या आहेत. यात त्याची खासगी व्यक्तीची मागणी न्यायालयानं फेटाळली आहे. केवळ शासकीय व्यक्तीलाच सीपॅप मशीन चालवण्यासाठी पाठवण्यात येणार आहे. कोठडीत असल्यानं खासगी व्यक्तीचा वापर करता येणार नसल्याचं कोर्टानं सांगितलं. फक्त शासकीय सुविधा देण्याची सूचना कोर्टानं दिली आहे. तर खंडणी प्रकरणी कराडच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे, कारण अटकेत असलेल्या विष्णू चाटेची चौकशीत एक मोठी कबुली त्यानं दिलेली आहे. कराडनं पवनचक्की कंपनी अधिकाऱ्यांशी संभाषण केलेलं असं त्यांनी स्पष्ट केलंय. कराडचं फोनवरून बोलणं झाल्याची चाटेनं कबुली दिली आहे. सीआयडी न्यायालयात सादर केलेल्या अहवालात हा एक मोठा खुलासा करण्यात आलाय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, कराडचं फोनवरून चा-, बोलणं झाल्याचं चाटेने कबुली दिली आहे.